5 जुलै मोठा विनाश होणार का? नवीन बाबा वेंगाची भविष्यवाणीचा धसका, विमान प्रवास रद्द. 5 जुलै महाविनाश होण्याची भविष्यवाणी वर्तवल्याने अनेकांनी धसका घेतलाय. कोणी हे भाकीत वर्तवलंय आणि त्याचे काय परिणाम होतील पाहूया. सध्या जगात अस्थिरतेचे वातावरण आहे. Bharat, Pakistan, Iran, Israel, Russia, Ukraine देशांमधल्या तणावाच्या स्थितीमुळे जगावर तिसऱ्या महायुद्धाची टांगती तलवार आहे. दुसरीकडे कोरोना, इतर आजारांच्या संकटाची टकटक सुरू आहे. अशा स्थितीत एका भविष्यवाणीने जगाची झोप उडवली आहे. 5 जुलैला मोठी आपत्ती येणार आहे हे भाकीत वर्तवले. नवीन बाबा वेंगाने जगाला धडकी भरवणार हे भाकीत वर्तवणारा नवीन बाबा वेंगा आहे तरी कोण, असा प्रश्न अनेकांना पडला. कारण 1911 मध्ये बुल्गारियामध्ये जन्मलेल्या बाबा वेंगा या दृष्टीहीन महिलेची भविष्यवाणी जगात प्रसिद्ध आहे. पण ही नवीन बाबा वेंगा आहे. जपानमधील मंगा कलाकार रया त्सुकीने तिच्या 1999च्या मंगा the future I सॉमध्ये एक इशारा दिला होता. 5 जुलै रोजी जपानमध्ये मोठ्या आपत्तीची भविष्यवाणी केली होती. जपान ते फिलिपिन्सदरम्यान समुद्राच्या तळातील भेगा 2011च्या तोहोकू भूकंपापेक्षा मोठ्या लाटा निर्माण करतील, असं भाकीत वर्तवलं आहे. 2030 मध्ये विषाणूचा मोठा धोका असल्याचा इशारा दिला. यापूर्वी 2011मध्ये तोहोकू भूकंपात राजकुमारी डायना आणि फ्रेडी मर्क्युरी यांचा मृत्यू झाला. जागतिक घटनांसह कोविड-19च्या साथीच्या आजाराची भविष्यवाणी केली होती. आता तात्सुकीच्या 5 जुलैच्या भाकितामुळे हाँगकाँगसह अनेक देशांमध्ये चिंता निर्माण झाली. जूनच्या अखेरीस आणि जुलैच्या सुरुवातीच्या काळात हाँगकाँग ते जपान विमान बुकिंगमध्ये 83% तर काही जण देश सोडून जाण्याच्या तयारीत असल्याने जपानच्या प्रशासनाने जनतेला घाबरून न जाण्याचे आवाहन केले आहे. दुसरीकडे भारतातल्या ज्योतिष तज्ज्ञांनी ग्रहांच्या स्थितीत सावधानतेचा इशारा दिला. मंगळ, राहू आणि केतू यांची अशुभ युती आहे. यामुळे देशात आणि जगात अशांतता निर्माण होण्याची शक्यता आहे. मंगळाच्या अशुभ प्रभावामुळे भूकंप, ज्वालामुखीचा उद्रेक आणि सुनामीसारख्या नैसर्गिक आपत्ती येण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारतातही नागरिकांनी 28 जुलैपर्यंत काळ संवेदनशील असल्याने विशेष काळजी घेण्याचे आवाहन केले. तर काही तज्ज्ञांनी शनी आणि मंगळाच्या युतीमुळे अपघात होऊ शकतात. त्यामुळे अनावश्यक प्रवास टाळण्याचा सल्लादेखील दिला आहे. एकूणच या वेगवेगळ्या भाकितामुळे येऊ घातलेला जुलै महिना जगाचं टेन्शन वाढवणारा आहे. मात्र असं असलं तरी या भाकितावर अवलंबून राहायचं का याचा विचार प्रत्येकाने करणं.